मुंब्रा शीळ परिसरातील खान कंपाऊंडमधील 21 अनधिकृत इमारती उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं अखेर जमीनदोस्त केल्या असून या संपूर्ण क्षेत्राला ग्रीन झोन म्हणून विकसित करण्यास सुरुवात झाली आहे. महापालिकेनं इथे वृक्ष लागवड सुरू केली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसर हरित बनवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. गेल्या काही वर्षांपासून खान कंपाऊंड परिसरात झपाट्यानं अनधिकृत बांधकामं उभी राहत होती. ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं उच्च न्यायालयाच्या आदेशावर आधारित कारवाईस 13 जूनपासून सुरुवात केली. गट क्रमांक 178, 179 आणि 180 या भागात उभारलेल्या 17 अनधिकृत इमारतींवर पहिल्या टप्प्यात कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान काही रहिवाशांनी न्यायालयात धाव घेतली. मात्र न्यायालयानं कारवाईला स्थगिती देण्यास नकार देत संबंधित रहिवाशांना 23 जूनपर्यंत जागा रिकामी करण्याची मुदत दिली. मुदत संपल्यानंतर उर्वरित इमारतींवरही कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान मूळ आकडेवारीत 17 इमारती असल्याचं नमूद होतं. मात्र प्रत्यक्षात 4 अतिरिक्त अनधिकृत इमारती असल्याचं उघड झाल्यानं एकूण 21 इमारती पूर्णपणे पाडण्यात आल्या. ही कारवाई अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महापालिकेच्या बंदोबस्ताच्या साह्यानं राबवण्यात आली. माहितीनुसार या संपूर्ण क्षेत्राची पूर्वीची स्थिती हरित क्षेत्र म्हणजेच ग्रीन झोन म्हणून नोंदवली होती. त्यामुळेच या जागेवर अनधिकृत बांधकामं केल्यानं ती नियमबाह्य ठरत आहेत. आता या जागेचा मूळ उपयोग टिकवून ठेवत पालिकेनं इथे वृक्ष लागवड करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या पाडलेल्या एका इमारतीच्या जागेवर वृक्षांची लागवड सुरू करण्यात आली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसरात अशाच प्रकारे झाडांची लागवड केली जाणार आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाबरोबरच नागरिकांना हिरवळयुक्त श्वास घेण्याजोग वातावरणही मिळणार आहे.